Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत उद्या शनिवार 22 फेब्रुवारी रोजी एका क्लिकवर 62,967 घरकुले मंजूर होणार आहेत. त्याचे पत्र आणि वितरण एकाच दिवशी होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. सीईओ जंगम म्हणाले, राज्यस्तरावरील मुख्य कार्यक्रम शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे आहे. राज्यातील यामध्ये 20 लाख घरकुलांचे मंजुरीपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता पुणे येथून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे संचालक डॉक्टर राजाराम दिघे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच जिल्हास्तरीय कार्यक्रम नियोजन भवन, सात रस्ता, सोलापूर येथे दुपारी 2 वाजता होणार आहे. घरकुल मंजुरीच्या जिल्हास्तरीय कार्यक्रमास खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, सर्व विभाग प्रमुखांना निमंत्रित केले आहे. तसेच यावेळी सर्व लाभार्थी उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे यांनी दिली.